115 वेळा रक्तदान केलं, मारावं कुठं वाटतं आम्हाला. मी भाषणात बोलत होतो का रक्तदान करणाऱ्यांनी रक्त काढू नये आयुष्यात कोणाचं, म्हणजे ते रक्तदान पूर्ण झालं.
बरोबर.
इकडे रक्तदान करत असेल, मी कोणाचं रक्त काढत असेल तर ते रक्तदानाचा अर्थ उरत नाही. पण रक्त जर कोणी पित असेल तर त्याचं रक्त काढायला काही हरकत नाही, जो छत्रपतीचा विचार आहे.
बरोबर.
आणि मग पायदळी तुम्ही GR तुडवत असाल, फेरा मारावा लागतो. एक प्रकरण होतं आहे, एक डॉक्टरीन होती आणि तिचा नवराही डॉक्टर का काहीतरी शिक्षक होता. त्याचं मेडिकल बिल ते तो तडफडत होता हॉस्पिटलमध्ये आणि ते 2.5 लाख रुपये भरायचे होते आणि त्याच्यानं उपचार थांबवला होता डॉक्टरने.
बरं.
तर ते मेडिकल बिल निघत नव्हतं, ते पैसे मागत होते. ती महिला भगिनी आमच्याकडे आली आणि त्याच्या जातीतलाच माणूस होता तो बिल काढणारा, तरी त्याला ते काही 50,000 मागत होते, तेव्हा 2.5 लाख निघाल. ते माझ्याकडे आले म्हणे पैसे नाही आहे, तुम्ही तरी द्या, मी 2.5 लाख निघाल की तुम्हाला देतो. म्हटलं चल, बसलून गेलो या अकोल्याला. म्हटलं का बिल नाही काढत रे? 2 मारल्या.
बरं.
त्या अधिकाऱ्याला मारलं आहे. दुसऱ्या दिवशी बिल निघालं आणि त्याचा जीव वाचला आहे आणि त्यानं माझ्यावर ॲट्रॉसिटी ॲक्टचा गुन्हा दाखल केल्याचा रिपोर्ट दिला.
अच्छा.
ती पण डॉक्टर ते त्याच जातीचे होते. त्यांना असं खबरदार मी होतोय कसं काही बोललंच नाही बच्चू. म्हणजे गुन्हेगारी प्रवृत्तीचे माणसं जात कशी पकडतात बघा. आणि आम्हाला यश आलं, मी जीव वाचवला ना, याला फक्त थापडच मारली ना. <laughs> मग जीव वाचवणं महत्त्वाचं का थापड मारणं का चुकीचं आहे?